योग्य नेतृत्वामुळे समाजात होतात सकारात्मक बदल, भास्करराव पेरे-पाटील यांचं प्रतिपादन. निट्टूर येथे सेवाभावी संस्था आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलं व्याख्यानाचं आयोजन. देश महासत्ता बनण्यासाठी सर्वप्रथम ग्रामीण भाग सुधारणं आवश्यक आहे. शंभर वर्षांचं आरोग्य मिळवण्यासाठी गावागावात स्वच्छ हवा, पाणी आणि चांगलं अन्न मिळणं गरजेचं आहे. यासाठी योग्य नेतृत्व मिळालं तर समाजात सकारात्मक बदल घडतो, असं प्रतिपादन पाटोदा गावचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे-पाटील यांनी केलंय. चंदगड तालुक्यातील निट्टूर सेवाभावी संस्था आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच गुलाब पाटील होते. एस जे पाटील यांच्या हस्ते भास्कर पेरे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. घनश्याम पाटील यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी बोलताना पेरे पाटील म्हणाले, एकोणीसशे पंच्याण्णव पासून पाटोदा या चार हजार वस्तीच्या गावात काम सुरू केलं. माझं शिक्षण सातवीपर्यंत आणि घरी वारकरी वातावरण होतं. लोक आरोग्यपूर्ण आणि दीर्घायुष्य जगले पाहिजेत म्हणून काम केलं. पूर्वजांना नावे ठेवू नका, त्यांच्या काळात ते योग्य होते. आपणच मोडतोड करून समस्या वाढवित आहोत. मतदानासाठी जातीत भांडण लावणं थांबवा. गावच्या कारभारात महिलांचा सहभाग वाढवा. ठोक सहभागाला प्राधान्य द्या. प्रथम कुटुंब, नंतर गाव आणि यातून देश सुधारला की देश महासत्ता होईल. आज सर्वच प्रकारात भेसळ वाढली आहे. याकडे समाजातील कर्त्या माणसाने लक्ष दिलं पाहिजे. समाज ऐकतो असा माझा अनुभव आहे. सांगणारा योग्य दर्जाचा आणि प्रामाणिक पाहिजे. पाटोदा आदर्श करण्यासाठी मी काही जादूची कांडी वापरली नाही. ग्रामपंचायतींकडून ग्रामस्थांच्या खूप काही अपेक्षा असतात. मूलभूत सुविधांची वेळेत पूर्तता केली की लोक समाधानी राहतात. त्याशिवाय खूप करण्यासारखं असतं. तशी दृष्टी ठेवून आपण वाटचाल केली तर महाराष्ट्रातील सर्वच गावं पाटोदा होण्यास वेळ लागणार नाही, असं पेरे पाटील यांनी नमूद केलं. वाय व्ही कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं. गुलाब पाटील यांनी आभार मानले.